शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिकरोड गुन्हे शोध पथकाने तडीपार आरोपी कृष्णा चंदू चव्हाण यास गावठी कट्ट्यासह घेतलं ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकरोड पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई समाधान वाजे, विशाल कुवर यांना मिळालेल्या माहितीने तडीपार कृष्णा चंदू चव्हाण हा साईनाथ नगर मरीमाता मंदिराच्या पाठीमागे गावठी कट्टा विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून देशी बनावटीचा गावठी कट्टा, पिस्तूलसह एक जिवंत काडतूस असा 30,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि त्याच्या विरोधात नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेंगर, नितीन भामरे, पोलीस शिपाई विशाल कुंवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे आदींनी यशस्वीरित्या पार पाडली. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.